आपल्या पलूसमध्ये Kirti sales and mobile gallery घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण Kirti sales and mobile gallery, Meenakshi Chitramandir समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
क्रांती साखर कारखान्याचे यंदा बारा लाख मे टनाचे उद्दिष्ट. अध्यक्ष शरद लाड. क्रांती सहकारी साखर कारखान्याची एकोणतीसवी वार्षिक सर्वसाधारण सभा. क्रांती अग्रणी डॉक्टर जे डी बापू लाड सहकारी साखर कारखान्याने या हंगामात बारा लाख मेट्रिक टन ऊस गाळपाचे उद्दिष्ट ठेवलं आहे, अशी माहिती कारखान्याचे अध्यक्ष शरद लाड यांनी दिली. क्रांती सहकारी साखर कारखान्याच्या एकोणतीसव्या वार्षिक सर्वसाधारण सभेत अध्यक्षस्थानावरून बोलताना त्यांनी हे उद्दिष्ट जाहीर केलं. यावेळी आमदार अरुण लाड प्रमुख उपस्थित होते. आमदार लाड म्हणाले की, गेल्या आव्हानात्मक हंगामात कारखान्याने नऊ लाख एक्क्याण्णव हजार दोनशे नव्वद टन उच्चांकी गाळप केलं, तर दहा लाख पंच्याऐंशी हजार पाचशे पन्नास क्विंटल साखर उत्पादन केले. तसेच गेल्या वर्षी ऊस उत्पादकांना बत्तीसशे रुपये प्रति टन ऊस बिल अदा करण्यात आलं आहे. त्यांनी ऊस उत्पादक सभासदांच्या निष्ठेमुळे कारखान्याची प्रगती होत असून अनेक राष्ट्रीय पुरस्कार मिळाल्याचे सांगितले. तसेच त्यांनी सुमारे सोळा हजार सभासदांच्या मालकीचा हा कारखाना वाचवण्यासाठी सहकारी साखर कारखान्यापुढील खाजगी कारखान्यांचा धोका सभासदांनी ओळखण्याचे आवाहन केलं. यावेळी उपाध्यक्ष दिगंबर पाटील, किरण लाड, उदय लाड, अनिल लाड, व्ही वाय पाटील, कुंडलिक एडके, दिनकर लाड, श्रीकांत लाड, नितीन नवले, रणजित लाड, दिलीप पार्लेकर यांच्यासह सर्व संचालक व सभासद उपस्थित होते. कार्यकारी संचालक आप्पासाहेब कोरे यांनी अहवाल वाचन केले.
बघा, ऊस या या तुमचा कारखाना आहे, तुमचा उद्योग आहे आणि हा चांगला चालला पाहिजे अशी सगळ्यांची भावना असू द्या, असा मी अशी अशी सगळ्यांची अपेक्षा आहे. पण त्यासाठी काही तुम्ही पथ्य पाळली पाहिजे. ऊस जास्त झाला, मागं एकशे पाच दिवसात फक्त कारखाना चालला, एकशे पन्नास दिवस कारखाना चालल्याशिवाय फायद्यात येत नाही. कोण कसं वागतंय त्यापेक्षा आपण कसं वागूया आणि आपला उद्योग कसा पुढे नेऊया हे बघणं तुमचं आमचं काम आहे. आता बघितलं, आज आपण निघालोय.
युवक बंधू आणि भगिनींनो, खरं म्हटलं तर या सभेच्या निमित्तानं मी आपल्याला या वार्षिक सभेला खूप मोठ्या संख्येनं आपण उपस्थित राहिला, त्याबद्दल मी पहिल्यांदा आपण सगळ्यांचे मी सहर्ष स्वागत करतो. मी आपल्या मंजुरीसाठी सादर करीत आहे. सभासद आणि शेतकरी बंधूंनो, आपणा सर्वांच्या विश्वासानं आणि सहकार्यानं दोन हजार दोन तीन पासून दोन हजार चोवीस पंचवीस पर्यंत सर्व गळीत हंगाम अत्यंत.